पैठण तालुक्यातील नांदर प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत येणाऱ्या हर्षी आरोग्य उपक्रमाअंतर्गत आरोग्य कर्मचारी उपस्थित राहत नसल्यानं रुग्णांची मोठी गैरसोय होतीये. या आरोग्य उपकेंद्राअंतर्गत हर्षी बुद्रुक, हर्षी खुर्द, सोनवाडी खुर्द, सोनवाडी बुद्रुक, दादेगाव खुर्द, दादेगाव बुद्रुक या 6 गावांचा समावेश आहे.
या आरोग्य उपकेंद्रात एक आरोग्य सेवक आणि आरोग्य सहाय्यिका असे दोन कर्मचाऱ्यांची नियुक्ती असून गेल्या अनेक दिवसांपासून एकच आरोग्य सहाय्यिका या आरोग्य उपकेंद्राचा भार सांभाळत आहे. या एकाच कर्मचाऱ्यावर दावरवाडी, थेरगाव, नांदर येथील अतिरिक्त कार्यभार सांभाळत असून यामुळे 6 गावातील रुग्णांची मोठी गैरसोय होत आहे. या आरोग्य उपकेंद्रात फक्त 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, 1 मे, 17 सप्टेंबर या दिवशीच कर्मचारी उपस्थित राहत असल्याने परिसरातील रुग्णांना पाचोड किंवा पैठण या ठिकाणी खासगी रुग्णालयात उपचार घ्यावे लागत असून ग्रामीण भागातील नागरिकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय. यावेळी 2 दिवसात या आरोग्य उपकेंद्रात आरोग्य कर्मचारी उपस्थित न राहिल्यास सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब आगळे यांच्या वतीने उपकेंद्रासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.